Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्हास्तरीय कबड्डी, खो-खो व बुद्धिबळ स्पर्धा उत्साहात. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अंतर्गत नाशिक जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, नाशिक यांच्या वतीने जिल्हास्तरीय कबड्डी, खो-खो व शालेय बुद्धिबळ स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. कबड्डी स्पर्धेत मुलींच्या गटामध्ये तब्बल तीस संघांनी सहभाग नोंदवला. यामध्ये न्यू इंग्लिश स्कूल आडगाव या शाळेच्या संघाने उत्कृष्ट खेळ सादर करत प्रथम क्रमांक पटकावला. खो-खो व बुद्धिबळ स्पर्धा देखील उत्साहपूर्ण वातावरणात पार पडत असून विविध शाळांतील खेळाडूंनी जोशपूर्ण खेळ सादर केला. या प्रसंगी कबड्डी संघाचे प्रमुख श्री पाटील सर, जोशी सर यांनी मनोगत व्यक्त करून खेळाडूंना मार्गदर्शन केले. तसेच शिप्रा पैठणकर मॅडम, चिन्मय सर, सुवर्णा कोल्हे मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातील विविध शाळांमधील खेळाडू व त्यांचे मार्गदर्शक शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धांमुळे जिल्ह्यातील खेळाडूंना आपली गुणवत्ता दाखवण्याची तसेच राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांसाठी पात्र होण्याची संधी उपलब्ध झाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र मोहिते, नाशिक.
काय झालं काय? अमोल सर बसा. नाही खेळू देणार. सहा कसे खेळणार?
जिल्हास्तरीय स्पर्धेचं कबड्डीचं या ठिकाणी सुरुवात झाली आहे. त्याचे आयोजक कोच या ठिकाणी उपस्थित आहे.
पुढचे लिहिले
सर,
बारापर्यंत सामने लिहिले.
स्पर्धेला सुरुवात केव्हापासून झाली सर? आपण याबद्दल काय माहिती देऊ शकाल?
सर, काल चौदा वर्ष मुलं एकोणसत्तर एकोणसाठ टीम आल्या होत्या आणि आज त्याची फायनल झाली. अं, आपला न्यू इंग्लिश स्कूल आडगाव आणि Lalita Prasad Poddar, new English school Adgaon यांनी फायनल मारली. चौदा वर्ष मुलं, आज चौदा वर्ष मुली आहे, तीस संघ आहे. आता लॉट्स पडले, आता पहिले आता मॅचेस चालू झाल्या. सर बोला, जोशी सर.
जोशी सर.
शालेय खो खो आणि कबड्डी स्पर्धा इथे सुरू आहेत. मैदान बघा तुम्ही, पाऊस असूनही अतिशय सुंदर मैदान आहे. कुठेही कोणाला खेळाडूंना इंजुरीज नाहीये. स्पर्धा चे लॉट्स पाडताना सुद्धा सर्व शिक्षक इथं उपस्थित होते, हे फार महत्वाचं आहे. कारण काय होतं, बऱ्याच वेळा असं लक्षात येत आहे की लॉट्स आधीच पडलेले असतात आणि बऱ्याच टीम येत नाही. पण खो खो आणि कबड्डीच्या या सर्वांचं मनापासून कौतुक असं आहे की ज्या टीम उपस्थित आहेत त्यामुळे काय होतं, स्पर्धा वेळेवर सुरू होतात आणि व्यवस्थित सुरू होतात. आपण मैदान हे बघू शकतात सर की सर्व प्रकारचं मैदान हे अतिशय चारी बाजूने व्यवस्थित आहे आणि वेळेवरती शालेय स्पर्धा या सुरू झालेल्या आहेत. मनापासून कबड्डीचे पाटील सर असतील, चिन्मय सर आहे, मानसी मॅडम आहेत, धनश्री मॅडम आणि त्यांची जी टीम आहे, शिप्रा पैठणकर मॅडम, अतिशय सुंदर याच्यामध्ये हे सपोर्ट करताय आणि व्यवस्थित या शालेय स्पर्धा सुरू आहेत.
शिप्रा पैठणकर.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.